नमस्कार.
मी नेक्सस फाउंडर बाळू जेधे आणि cameraman Nexus founder Nitin Pawar sir.
तुमचं नाव सांगा.
अ, सर, आपलं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव मोहम्मदभाई मौलासाहेब सुतार.
हां, ही सर लागण किती किती तारखेची आहे?
ही चार जून
दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीसला गेली की
हां, आज आहे अठरा जून.
अठरा जून.
तर ह्या दिवशी आपण आळवणी केलेली आहे.
हो.
तर आता एक पाच सात दिवसानंतर आता आपण जर परिस्थिती बघितली तर काहीच इथं उगवलेलं नाही.
नाही.
एक आठ द सात आठ दिवसानं आपण इथंच पाहणार आहोत आणि त्यावेळेला स सकाळ आपलं नाव संपूर्ण.
माझं नाव नवाज मोहम्मद सुतार, मुक्काम पोस्ट पाली. चार जूनची आपली आल्याची लागण आहे ही. आज चौदा दिवस झाले आलं लावून, अजून काय आल्याची उगवण क्षमता अजून काय आलं काय उगवलेलं नाही.
हं. आत्ता औषध.
नेक्सस कंपनीचा आपण ट्रीटमेंट घेत आहोत, नेक्सस कंपनीची ट्रीटमेंट घेत आहोत.
हं.
तर बघूया आपण कसा रिझल्ट येतोय, काय होतंय, कशी प्रक्रिया होत्या.
हं. या अ, तर आपला बहुमूल्य वेळ या कंपनीसाठी दिल्याबद्दल कंपनीमार्फत आपल्याला धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
मंडळी नमस्कार. मी नेक्सस फाउंडर दत्तात्रय महामुनी आणि हा जो आल्याचा प्लॉट आहे, हा आला आल्याचा प्लॉट याला मार्गदर्शन केलं आहे. साहेब नाव?
Nexus founder Nitin Pawar, Satara.
Okay, Satara. हा आल्याचा प्लॉट आहे. हे शेतकरी बंधू आहेत. दादा, नाव तुमचं?
मोहम्मदभाई मौलासाहेब सुतार, मुक्काम पोस्ट पाली, तालुका कराड, जिल्हा सातारा.
ओके ओके. तुमचं नाव कसं म्हणले?
माझं नाव नवाज मोहम्मद सुतार, मुक्काम पोस्ट पाली, तालुका जिल्हा सातारा.
ओके ओके, चिरंजीव तुमचे.
मुलगाच मी त्यांचा.
ओके ओके. आणि आपल्याबरोबर आहेत धनंजय कांबळे, नेक्सस फाउंडर आहेत, ते पण आता एक काम चालू केलं आहे. मला सांगा दादा, या आल्याच्या प्लॉटची लागण किती तारखेची आहे?
आल्याची आपली लागण आहे प्लॉटची चार जूनची, चार जूनची लागण आहे.
ओके, आणि आज तारीख?
आज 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 पाच जुलै आजची तारीख.
बरं, आपलं तंत्रज्ञान ते बेणं बुडवल्यापासून सुरुवात केली आपण. ओके
होय, बे बीज प्रक्रिया करण्यापासून आपण आपलं तंत्रज्ञान वापरत आहोत.
ओके, याला एक आळवणी एक फवारणी झाली आपली.
बरोबर.
ओके, आज मी तिला एक महिन्याच्या आल्यात तुम्हाला समाधानकारक काय वाटतं किंवा दरवर्षी तुम्ही आलं करता त्यात आणि यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो, आम्हाला जरा दाखवा.
तर यात फरक म्हणजे दरवर्षी फुटवा आमचा कमी असायचा, कुठेतरी कुठेतरी असे एक दोन वर फुटवा फक्त निघायचा, कोंब फक्त निघायचे.
हां, बरं, म्हणजे असं कोंब फक्त निघायचं बाहेर, बरोबर? असं कोंब फक्त तुम्हाला निघायचं.
हां, कमी वेळात एवढं फुटवा कमी असायचा. आता कमी वेळात जास्त फुटवा निघायला ह्यावेळेस वर्षा झाले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे काही ठिकाणी बघू शकतो सात आठ फुटवा ह्याप्रमाणे फुटवं पण भरपूर आहे ते.
बरं, बरोबर, हां, बरोबर. आपल्याला फुटवे चांगले बघायला मिळतात. आणि हा जो प्लॉट बघितला आपण खरं तर याला पानंसुद्धा सुटलेत आहे ना, नुसतं फुटवे नाही, पुढं पानंसुद्धा सुटलेत.
होय, पानंसुद्धा सुटले.
म्हणजे एक महिन्यामध्ये अशी पानं सुटतात का?
म्हणजे नाही, तसं यंदाच आमचं असं झालं की एका महिन्याच्या कालावधीत फुटवा पण भरपूर आणि पानं पण व्यवस्थित
हां, ओके,
ठोंबस आहे.
ठोंबस आहे.
ठोंबस चांगला, म्हणजे तिची जाडी पण चांगली दिसेल.
होय,
ओके, बरं, म्हणजे एकंदरीत तो उगवतानाचा चांगला सशक्त जन्माला झाला आहे, बरोबर.
बरोबर.
त्यामुळे येणाऱ्या पा काळात आपल्याला उत्पन्नात सुद्धा चांगला वाढ होण्यासाठी मदत होणार आहे. ठीक आहे. आलं उत्पादक शेतकऱ्यांसाठी तुम्ही या तंत्रज्ञानाबद्दल काय संदेश द्याल?
आता यामध्ये यंदाच आपण नेक्सस कंपनीचं हां वापरले, म्हणजे आम्ही तर समाधानकारक आहे औषधाबद्दल की आम्हाला चांगलं उत्पन्न देऊन देण्याचं काम करेल.
तंत्रज्ञान वापरलं. ओके. ओके. बरं बरं.
शेतकऱ्यांनी याचा वापर केलाच पाहिजे, कारण
बरं.
कमी खर्चात.
कमी खर्चात कमी खर्चात चांगलं उत्पन्न, पीक पण जोमात पाहिजे असेल तर नेक्ससचा तुम्ही वापर करू शकता.
बरं. हां. ओके. ओके ओके धन्यवाद. एकंदरीत तुम्ही आत्तापर्यंत झालेल्या ट्रीटमेंटबद्दल समाधानी आहात?
आम्ही अत्यंत समाधानी आहे.
ठीक आहे. चला, आपण वेळोवेळीची ट्रीटमेंट करूया आणि वेळोवेळी असेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बंधूंपर्यंत हा प्लॉट पोहोचवण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद सर.